श्री स्वामी समर्थ. सुप्रभात. तुम्हाला सगळ्यांना गुरुवारच्या शुभेच्छा. आज मी याच्यासाठी व्हिडिओ केला आहे. आज किती धुकं पसरलं आहे बघा. हे बघा, मी तुम्हाला दाखवते किती धुकं आहे. दाखवण्यासाठी खास मी व्हिडिओ केला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. मी सकाळी उठले तर मला हे सगळीकडे धुकं धुकं दिसलेलं, पण म्हटलं व्हिडिओ करते. तर इकडे मला काका जाणार होते तर चहा वगैरे करायचा होता त्यांच्यासाठी, म्हणून मी फक्त व्हिडिओ शूट करून ठेवला. काकांना चहा वगैरे दिला आणि पुन्हा हा व्हिडिओ करायला मी बाहेर आले. पावसामुळे अंगण ओलं ओलंच आहे, त्याच्यामुळे फक्त थोडं थोडे ते पानं पडतात सीताफळाच्या झाडाचे आणि त्या फुलं फुलं पण पडतात त्याचे, त्याच्यामुळे तो कचरा होतो तेवढा झाडून घेते. काही दिवस झाडता येईल आता, नंतर मग अजिबात झाडता नाही येणार, चिखल खूप होऊन जातो. चला आता देवपूजेसाठी फुलं तोडून घेते. जास्वंदाची फुलं नाही लागत पावसाळ्यात, बाकी ही पांढरी फुलं आणि ही पिवळी फुलं लागतात, ती तोडून घेते. गोकर्णाची फुलं, तुळशीपत्र आणि दुर्वा मी आंघोळ झाल्यावर तोडते. हे बिट्टीचे फुलं पहा पिवळ्या रंगाचे किती सुंदर दिसतात. एक लाल रंगाचं आहे, म्हणजे केशरी रंगाचं आहे, ते येतं, पण हे पिवळं आहे ना, हे जरा म्हणजे क्वचितच दिसतं. हे ते फूल खूप सुंदर दिसतं. पण बघा विमान चाललंय आभाळामध्ये. आता सकाळचा सगळा पसारा काकांना चहा वगैरे करून दिलेला तो मी आता आवर आवरून घेते, म्हणजे सकाळचे कामं होतील माझे. चहाची भांडी वगैरे सकाळची ती घासून घेते. हे ओट्यावर जे पाण्याचे पातेले दिसतात आहे ना, हे आता पाणी आलं ना नवीन विहिरीला तर उकळू उकळावं लागतं, उकळून प्यावं लागतं हे पाणी. दोन दिवस झाले मला पोट असं फुगल्यासारखं वाटत होतं, म्हणून म्हटलं आज सगळं पाणी उकळून ठेवून दिलं, आता ते गाळून ठेवून देईन. मग पाणी गार झाल्यानंतर प्यायचं. तुम्ही बॉटलही भरून ठेवू शकता फ्रीजमध्ये. पावसाळ्यात त्रासच होतो मला पाण्याचा, म्हणून मी आता हे पावसाळाभर सगळं म्हणजे उकळलेलं पाणी पिते. तुम्ही पण उकळलेलं पाणी पित जा पावसाळ्यात. आजकाल तर आरो वगैरे लावलेले असतात म्हणा घरामध्ये, पण नसेल तर मग उकळून पाणी प्यायचं गरम.
त्यामुळे त्रास होत नाही पोटाला. आता माझी आंघोळ झालेली आहे. मी तुळशीपत्र आणि दुर्वा तोडलेल्या आहेत. आता मी देवपूजा करून घेते आणि आपण नंतर भेटू. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझे सगळे कामं झालेले आहे, देवपूजा पण झालेली आहे. आता मी माझ्यासाठी उपवासाला खिचडी करते साबुदाण्याचे. स्वामींना नैवेद्य दाखवते आणि मी पण फराळ करून घेते. आज बटाटा वगैरे नाही टाकला मी, नुसत्या साबुदाण्याचीच खिचडी केलेली आहे. थोडीशी आपली दुपारच्या वेळेस खाल्ली की मग संध्याकाळी उशिराही सुटला उपवास तरी चालतो, म्हणून मी थोडीशी खिचडी केलेली आहे. सकाळी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला, त्याच्यात खूप धुकं होतं आणि आता आता आभाळ भरून आलेलं आहे सगळं. खूप पाऊस येणार आहे आता. मी कपडे धुवून टाकलेले आहेत बाहेर, ते कपडे मी आणून टाकते घरामध्ये, नाहीतर पाऊस येईल आणि पावसाचे कपडे आता वाळत नाहीत लवकर. दोन तीन दिवस तर कपडे वाळतच नाहीत. खिचडी तयार आहे. तुम्ही पण या माझ्यासोबत फराळ करायला. स्वामींना नैवेद्य दाखवते आणि मी फराळ करून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ.
आणि आजचा पाऊस पण बघून घ्या.
रिमझिम के गीत सावन गाए, आए भीगी भीगी रातों में.